नमस्कार सर्वांचं, Shwetajeet vlogमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा व्लॉग पण असाच असणार आहे, काही खास असेल नसेल तर नक्की बघा. याच्यासाठी काय खास आहे आजच्या व्लॉगमध्ये हे तुम्हाला कळेल, पण याच्यासाठी व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघितली पाहिजे. तर चला आता करूया आपला व्लॉग कंटिन्यू आणि भेटू आता लवकरच आपला नवीन युनिक एखादा व्लॉग येईल. तर नक्की व्लॉगला सुद्धा सपोर्ट करा. तुम्ही सर्वजण खूप सपोर्ट करता शॉर्ट व्हिडिओ लाईव्हला वगैरे, तसंच व्लॉगला सुद्धा सर्वांनी सपोर्ट करा. आणलेत खूप आवळा, आता त्यांचं काय करायचं हा एक प्रश्न आहे मला. तर बघूया आज कँडी करू आपण, आवळांची कँडी. तर हे सर्व आवळंच आहेत, बघू शकता आवळं, तुरट आवळं असतात ती, त्यातली आवळं आहे ती. तर बघूया आता काय करूया, त्यांचं काहीतरी केलं पाहिजे कारण का खूप आवळं आहेत. तर चला आता बनवूया पटापट कँडी. तर कँडी कशी बनवतात नक्की बघा, हा व्लॉग नक्की बघा, काहीतरी थोडंफार का होईना शिकण्यासारखं आहे व्लॉगमध्ये. तर नक्की कँडीची रेसिपी असणार आहे आज. तर ही मी पूर्ण आवळं आहेत ती वाफवून घेतलीत, बघू शकता तुम्ही ते. आणि ती पूर्ण शिजल्यावर तिच्या म्हणजे पाकळ्या असतात ना त्या आपोआप बाजूला होतात, म्हणजे बी काढायचा आपल्याला काही प्रॉब्लेम येत नाही, ते लगेच असं बाजूलाच होतं आहे. आणि आपल्याला कँडी बनवण्यासाठी एकदम सोपी पद्धत, त्याच्यासाठी मस्त आवळं आहेत ते पूर्ण वाफवून घ्यायचे. तर आपण जसे मोदक वगैरे वाफवून घेतो ना तसं वाफवून घ्यायचं आणि चेक करायचं की ते म्हणजे पूर्ण ओपन होते का काय, ते असं शिजलं आहे की नाही. त्यांना टच केल्यानंतर लगेच ते कापल्या बाजूला पडतात. तर नक्की ट्राय करा तुम्ही पण. तर गरम आहे पण मी आता तुम्हाला दाखवण्यासाठी घेतले हातामध्ये. आणि असे मी बरेचसे असे वाफवून घेतलेले आहेत आवळं. तर आमचं अळचं प्रॉब्लेम आहे, त्यामुळे आता काय आजच्या लाईव्हमध्ये <laughs> ल समजून घ्या सर्वांनी. तर असं पहिले वाफवून घेतलेत मी सर्व आवळंही. आणि ही पिठी साखर केली, आपल्याकडं जी रेग्युलर घरात साखर असतं ते मिक्सरला बारीक करून घेतले मी. तुमच्या ह्याने तुम्हाला किती गोड पाहिजे ह्याच्यानुसार घेऊ शकता. आणि आमच्या इकडं गाईला वासरू, म्हशीला वासरू झाल्यामुळे पहिलं चीक असतं ते तुम्हाला माहीतच असेल. आणि याच्यात मी खरवीस ठेवलं आहे, ते झाल्यानंतर तुम्हाला नक्की दाखवणार आहे. तर व्लॉग हा नक्की बघा, पूर्ण बघा. आणि आजच्या व्लॉगमध्ये आवळा कँडी कशी बनवायची हे मी दाखवणार आहे तुम्हाला, शेवटपर्यंत तुम्हाला कळेल. हा खरवीस केलेला आहे टोप भरून. तर पहिला दूध असतं ना चिकाचं दूध, तर ते बघा शिजलेलं आहे आणि खरंच खूप छान लागतं म्हशीच्या चीक, म्हणजे म्हशीच्या दुधाचं चीक छान लागतं. खरवीस बोलतात त्याला आमच्याकडं, खरवीस. तर ही आवलं सर्व मी अशी उकडल्यानंतर त्याची बी आपोआप बाजूला होतं, म्हणजे काढायचे असतं शिजल्यानंतर. आणि असं सर्व मी सर्व बिया काढून घेतल्यात.
आणि नक्की ट्राय करा. माझी तर ही मी फर्स्ट टाईम ट्राय केलं होतं आणि खरंच ती व्हिडिओ सक्सेस झालेली आहे, त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आता सर्व ही पिठी साखर आहे ते सर्व आवळांना लावायचे. आणि मी रात्री संध्याकाळी मिक्स केली होती पिठी साखर. आणि त्याच्यानंतर 2 दिवस आपल्याला ह्या पिठी साखरेच्या पाण्यातच ठेवायचं आहे. फक्त दिवसातून 2-3 वेळा ते असं मिश्रण एकत्र करायचं, हलवायचं, कारण का तर आवळं अशी मिक्स झाली पाहिजे त्या पिठी साखरेत. ज्यावेळेस ही पिठी साखर तुम्ही सर्व त्या आवळांना लावणार आहात ते उकडलेले असतात, त्यामुळे जास्त पण त्याला हे करायचं नाही, हलवार हाताने मिक्स करायचे सर्व. ज्यावेळेस तुम्ही मिक्स करताना त्यावेळेस त्याला आपोआप पाणी सुटतं आणि हा पाणी साखरेचा तुम्ही जर दुसऱ्या दिवशी मी बघितलं ना तर पूर्ण म्हणजे पाणी तो त्या खाली जातं, एवढं पाणी म्हणजे आवळं पूर्ण खाली जातात, एवढे ते पाणी त्यांचं निघतं, ते पाक तयार होतं साखरेचं. आणि त्या पाकातच आपल्याला 2 दिवस ठेवायचं आहे. आणि आता बघा, आता दुसऱ्या दिवशी चेक केलं मी तर थोडं पाणी आहे. सकाळी उठल्या उठल्या चेक केलं होतं, त्यामुळे थोडं पाणी त्याला तयार झालं होतं. आणि आता थोड्या वेळाने परत मी गेले 2 तासांनी बघायला, तर हा पूर्ण आवळा आहे ती पूर्ण खाली गेलीत, कारण का पूर्ण पाक तुम्ही बघू शकता पाणी तयार झालं आहे. तर ह्या पाकात आपल्याला 2 दिवस ही आवळा अशीच ठेवायची आहेत, त्यामुळे काय होतं त्यातला करवटपणा आहे ना तो सर्व साखर ती शोषून घेतं पाकात आणि एकदम थोडं तुरट लागत होते. तर प्लॅनिंग तर आपला सक्सेस झालेला आहे. फर्स्ट टाईम मी केलेली आहे आवळा कँडी आणि खरंच छान वाटलं. एखादा आपण बोलतो ना प्रयोग करायला गेल्यानंतर सक्सेस झाल्यासारखं. नक्की ट्राय करा तुम्ही पण, तुमच्याकडे जर आवळं असतील तर, म्हणजे झाड वगैरे असतात आपण लक्ष देत नाही, पण काय नाही याला मेहनत एवढी काय नाही, फक्त वाफवून घेतल्यानंतर ती बी पण त्यांची अलगच निघते. फक्त पिठी साखर मिक्स करून 2 दिवस पाकात ठेवायचं आणि त्याच्यानंतर मस्त पाणी वगैरे तो पाक गाळून घ्यायचा आणि ही कँडी आता बघू शकता मी सुकवून आणलेली आहे, गाळून घेतली ती. त्याच्यानंतर 2 दिवस मी थोड्या थोड्या उन्हात लावली, कारण का 2-2 तासच लावली होती बाहेर. आणि बघू शकता ही पूर्ण आता पूर्ण म्हणजे झाले, सक्सेस झालीत. यात तुम्ही पिठी साखर वरून मिक्स केली तरी चालते, मी नाही केलं आहे. तर हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा.